तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आणि आज महाबोधी महाविहार हे आपल्या बौद्धांच्या ताब्यात यावं, बौद्धांकडे त्यांचा वारसा मिळावा, यासाठी आज मुंबईमध्ये जे आंदोलन होत आहे, या आंदोलनाचं नेतृत्व करणारे मुंबईचे आमचे पूजनीय भिक्खू संघाचे मुंबई अध्यक्ष आदरणीय मार्गदर्शक शांतिरत्नजी, त्याचप्रमाणे आदरणीय रमेश गायकवाड साहेब. खरोखर आता बांधवांनी खूप ज्वलंत विषय मांडले आणि इथे दीपकभाई केदार आहेत, आदरणीय सिद्धार्थ कासारे जे आहेत, आमच्या आईसाहेब उषाताई रामलू या सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. परंतु मला एकच सांगावंसं वाटतं, वामनदादांनी ज्याप्रमाणे सांगितलं की मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, ही परिस्थिती आज आपल्या ह्या महाराष्ट्रामधील आणि देशभरामधील भीमसैनिकांची झालेली आहे काय, असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. कारण ज्यावेळेस आज भारताची राज्यघटना पंजाबसारख्या राज्यामध्ये जाळली जाते, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, परंतु आज काही आपण रस्त्यावरती उतरायला तयार नाहीत. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला सुद्धा खरचटलं जायचं, त्यावेळेस हा महाराष्ट्र, ही मुंबई पेटून उठायची. परंतु एवढ्या मोठ्या घटना घडल्याच्या नंतर सुद्धा आपण त्याचा निषेध करायला सुद्धा रस्त्यावरती आज उतरत नाही. परभणी ते मुंबई लॉंग मार्च 14-14, 15-15 दिवस चालतो, परंतु त्याचा उद्रेक या मुंबईसारख्या शहरामध्ये होताना दिसत नाही. आज भिक्खू संघ गेली 14 दिवस बिहारमध्ये आंदोलन करत आहे. भिक्खू संघ रस्त्यावर उतरल्यावर तरी आपण उतरलं पाहिजे. आज खरोखर कौतुक करायला पाहिजे आदरणीय रमेश गायकवाड साहेब आणि त्याचप्रमाणे भिक्खू संघाचे शांतिरत्न भंतेजी यांनी 4 दिवसामध्ये हे आंदोलन उभं केलं आणि हा 4 दिवसाच्या आंदोलनाचं फलित सुद्धा पाहिजे त्याप्रमाणे झालं नाही. आज प्रत्येक जण सोशल मीडियामध्ये व्यक्त होण्यामध्ये बिझी आहे. मी सोशल मीडियामध्ये एखादी पोस्ट टाकली म्हणजे माझं काम फत्ते झालं, मी एखादा फेसबुकमध्ये निषेध केला म्हणजे माझं काम फत्ते झालं. हे कुठेतरी आपल्याला सोडावं लागेल बांधवांनो. जो पण आपण रस्त्यावरती लढाई लढणार नाहीत, रस्त्यावरती निषेध करणार नाहीत, बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासिकांचं कर्तव्य आहे की आपण अगोदर रस्त्यावर उतरलं पाहिजे. परंतु इथे चित्र दुसरं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी नंतर आले आणि बौद्ध भिक्खू संघ हा अगोदर आंदोलन करायला पुढे आला. हे आपल्याला सुद्धा लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण मोठ्या संख्येने ह्या मुंबई शहरामध्ये राहतो, मुंबई शहराच्या आसपास राहतो, परंतु या आंदोलनाला ज्याप्रमाणे धार मिळायला पाहिजे गायकवाड साहेब, ती मिळालेली नाही. आपलं कौतुक आहे, किमान आपण पुढाकार घेतला. आज एक धोरण झालेलं आहे की आपण विविध राजकीय संघटनेमध्ये असल्या कारणाने हा आंदोलन करेल की तो आंदोलन करेल, परंतु जो कोणी आंदोलन करेल, मग भारिपच्या वतीने हो, वंचितच्या वतीने हो, बीएसपीच्या वतीने हो, एक आंबेडकरी अनुयायी म्हणून आपण तिथे गेलं पाहिजे. मगाशी उषाताईंनी बघितलं की बरेच जण बॅनर बघूनच बाहेरच्या बाहेर गेले. अरे काय रे बाबा, तू गेलं तरी मी यायला पाहिजे, मी गेलं तरी तू यायला पाहिजे. आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. या लढ्याला आपण आझाद मैदानमध्ये न थांबता आपल्या विभागामध्ये घेऊन जाऊया, आपल्या नगरामध्ये घेऊन जाऊया, आपल्या बुद्धविहारात घेऊन जाऊया. आणि हा लढा तालुका स्तरावरती, वार्ड स्तरावरती आपण जो पण घेऊन जाणार नाही तो पण न्याय मिळणार नाही. आजच्या आंदोलनाला मी बौद्ध उपासक म्हणून जाहीर पाठिंबा देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद. यानंतर आपले अशोक कांबळे साहेब बोलतील.